ड्रायव्हर साहेब अर्धी पिऊन गर्दी करून डायरेक्ट पाचशेने वर नेत आहेत आपली लालपरी बस. टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तर लालपरी आता वर पोहोचलेली आहे, तर बघून घ्या. तर पॅसेंजरची तवर फुल आपली हातात फाटून आलेली आहे. थरथर थरथर उडत आहे. काकूचं घामाघाम झालेले आहेत वाटतं. तर आईच्या गावात झाडाला इथं पप्पीच घेतली की राव आपल्यापासून. तर भावांनो, इथं छोटासा ब्रेक घेऊ कोपऱ्यामध्ये. ड्रायव्हर साहेबाला लागली बाथरूम. आईच्या गावात, आईच्या गावात नेते खाली. आईच्या गावात वाटलं तरी. तर बघा भावांनो, अर्धी पिऊन डायरेक्ट गर्दी केली यांनी. थोडीशी रिवर्स घेऊ, कारण की आईच्या गावात गेलीकडे खाली घातली. तर भावांनो, वर काढायचा प्रयत्न करू, चला. तर ड्रायव्हर साहेबांनी बॅलन्स हातातनं गमवून घातला होता. तर आता वर आणलेला आहे, विषय नाही. तर इथं छोटासा ब्रेक घेऊ कोपऱ्यातच. आईच्या गावात रिवर्सला आहे त्याच्या आईला ड्रायव्हर साहेब लयच डायरेक्ट पाचशेनेच रिवर्स घेतात. तर इथे छोटासा ब्रेक घेऊ. भावानो, कशी वाटलं तुम्हाला आपल्या लालपरीचा हा व्हिडिओ? तर भावानो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावानो. परत भेटतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत एकदा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.